असं आवाहन त्यांनी sharad pawar यांना केलेलं आहे. शरद पवारांच्या उपस्थितीमध्ये बालगंधर्व रंगमंदिरामध्ये राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचा वर्धापन दिन साजरा होतोय. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते, खासदार, आमदार या कार्यक्रमाला उपस्थित आहेत आणि या सगळ्यांसमोरच jayant patil यांनी वक्तव्य केलंय की नवीन चेहऱ्यांना आता संधी द्या. त्यामुळे jayant patil प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून मुक्त होणार का, हा सवाल उपस्थित होतोय. गेली काही वर्ष सातत्यानं त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचं प्रदेशाध्यक्षपद भूषवलेलं आहे. राष्ट्रवादीचा एक अनुभवी नेता, एक अभ्यासपूर्ण वक्तव्य करणारा नेता आणि एक संयमी चेहरा म्हणून jayant patil यांच्याकडे पाहिलं जातं.
मला पवार साहेबांनी बरीच संधी दिली, सात वर्षाचा कालावधी दिला. शेवटी पक्षाने नव्या चेहऱ्यांना संधी देणं आवश्यक आहे. मी या निमित्तानं तुमच्या सर्वांच्या देखत एवढीच साहेबांना विनंती करेन. ऐका माझं भाषण, मला भाषण मला आगे बढ़ेंगे, तुम बैठो. मला भाषण, मला तुम बैठो, तुम्ही बसा, खाली बसा, नाना खाली बसा, खाली बसा, खाली बसा. नाशिककरांनी खाली बसावं. शेवटी पक्ष पवार साहेबांचा आहे, त्यामुळे पवार साहेबांनी याच्यावर योग्य तो निर्णय, कारण आता आपल्याला बरंच पुढं जायचंय आणि त्यामुळं मी पवार साहेबांचे मनपूर्वक आभार मानतो, आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि माझे दोन शब्द पूर्ण करतो.
आणि मंदार गोंजारी आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, काही दिवसांपूर्वीचं शरद पवारांचं वक्तव्य, सुप्रिया सुळेंकडे जबाबदारी असल्याचं आणि आता नवीन चेहऱ्यांना संधी द्या असं jayant patil यांचं म्हणणं, कोणत्या नव्या बदलाचे वारे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत सध्या वाहत आहेत?
jayant patil यांनी या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमामध्ये भाषण तर राष्ट्रवादी काँग्रेसची जी धोरणं आहेत ती पुढे नेणार आहे हेच केलं, मात्र भाषणाच्या शेवटी त्यांनी प्रदेशाध्यक्ष पदाच्या जबाबदारीतून आपल्याला मुक्त करावं अशी विनंती सगळ्यांच्या समोर शरद पवारांना केली. सात वर्ष आपण ही जबाबदारी सांभाळलेली आहे आणि आता नवीन चेहऱ्याला संधी देण्याची वेळ आलेली आहे, आपण एकत्रितपणे पुढे जाऊ असं त्यांचं वक्तव्य होतं. मात्र या वक्तव्यानंतर लगेच समोर बसलेल्या कार्यकर्त्यांमधून, पदाधिकाऱ्यांमधून प्रतिक्रिया उमटली की jayant patil यांनीच पुढे ही जबाबदारी पार पाडावी. मात्र त्याला देखील jayant patil यांनी उत्तर दिलं की जो शेवटचा निर्णय आहे, आहे तो अर्थातच sharad pawar घेतील. मात्र jayant patil यांनी अगदी उघडपणे आता या पदातून आपल्याला मुक्त करावं आणि नवीन पदाला नवीन चेहऱ्याला संधी द्यावी हे बोलून दाखवलेलं आहे आणि त्यामुळं याच मेळाव्यामध्ये याबद्दल काही निर्णय होणं थोडंसं अवघड आहे.
हो
मात्र नजीकच्या काळामध्ये ही जी प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी आहे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची, ती नव्या चेहऱ्याकडे सोपवली जाण्याची शक्यता आहे. प्रज्ञा.
मंदार, विनंती सोबत राहा. राजकीय विश्लेषक prashanth dixit सर सध्या आपल्या सोबत आहेत. सर, आपण राष्ट्रवादीतल्या ज्येष्ठ नेत्यांची काही दिवसातली वक्तव्य पाहिली, तर आता धुरा नव्या पिढीकडे सोपवण्याची वाटचाल सुरू झाली असं आपण म्हणू शकतो का? जयंत पाटलांचं वक्तव्य त्याच्यासाठी पोषक पूरक आहे.
अर्थातच, आणि याची अत्यंतिक गरज आहे. आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात भारतीय जनता पक्ष आणि ajit pawarांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काही प्रमाणात eknath shindeचा पक्ष हे आत्ता कणखर किंवा काय म्हणू भक्कम पायावर उभे असलेले आहेत. पण sharad pawarांचा राष्ट्रवादी पक्ष आणि uddhav thackerayचा पक्ष आणि मनसे हे सध्या संपूर्ण पुढच्या राजकीय प्रवासाची चाचपणी करतायत. अशा वेळी त्यांना नवं नेतृत्व शोधणं, नव्या लोकांवर जबाबदारी टाकणं ही अत्यावश्यक गोष्ट होणार आहे. कारण अन्य तीन पक्ष जे मी म्हटलं त्याच्यात राजकारणात मुरलेले लोक ऑलरेडी सामील झालेले, त्यामुळे ही नवी आघाडी उभं करणं तिघा जणांना भाग आहे. आणि याचं सुतोवाच sharad pawarांनी मागे केलं होतं. ते अनेकदा अशी भाकरी फिरवतात आणि त्यांना ते आता परिस्थितीनुसार करणं भाग पडणार आहे. त्याशिवाय महापालिका निवडणुकींना त्यांना जोरकसपणे तोंड देता येणार नाही. त्यामुळे जयंत पाटलांनी जे म्हटलंय ते तर्कदृष्ट्या बरोबर आहे आणि त्यांच्या नेतृत्व शैलीवर अजितदादा नाराज होते हे पण उघड आहे. त्यामुळे पक्षात हा बदल अपेक्षित आहे आणि तो लवकरच होऊही शकतो.
सर, तुमचा अनुभव काय सांगतो? जर jayant patil प्रदेशाध्यक्ष पदापासून मुक्त झाले तर कोणते तीन चेहरे राष्ट्रवादीतले प्रामुख्याने डोळ्यासमोर येतात ज्यांच्या खांद्यावर ही जबाबदारी दिली जाऊ शकते?
आत्ताच्या घडीला लगेच सांगता येत नाही, पण एक मोठी संधी सुप्रिया सुळेंना आहे जर का त्या तयार असतील तर. त्यांना त्यांचं नेतृत्व विशेषतः महाराष्ट्रात आता एक काय म्हणतात असं अग्रेसिव्ह महिला नेतृत्व हवं आहे महाराष्ट्राला, कुठल्याच पक्षात या पद्धतीचं नाहीये. ती पोकळी राजकीय यातली त्या भरून काढू शकतात. त्यांच्याकडे अनुभव आहे, वडिलांचा आशीर्वाद आहे, केंद्र आणि राज्यात दोन्हीतला अनुभव आहे, पण जबाबदारी खूप मोठी आहे. कारण ती जबाबदारी जर का महापालिका निवडणुकीत यश दाखवता आलं नाही तर प्रश्नचिन्ह निर्माण होऊ शकतो. त्यामुळे त्या स्वतः मैदानात उतरतात का झाकली मूठ सव्वा लाखाची अशा पद्धतीने पुढचं वाटचाल चालू राहते ते बघायला हवं. अन्य दोन मात्र पुढची नावं माझ्या डोळ्यासमोर तरी झटकन कोणाची येत नाहीत. मात्र शरद पवारांचा जेव्हा पाठिंबा असेल किंवा त्यांच्या अनुभवातनं मार्गदर्शन असेल तेव्हा कोणीही माणूस चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला उभं करू शकतो.
जी
कारण सध्या काँग्रेस पण दुर्बल झाली आहे तशी. सकपाळांनी अजून काही त्यांच्या नेतृत्वाचं कुठलं कौशल्य दाखवलेलं नाही, त्यामुळे ती राजकीय स्पेस जागा भरून काढण्याची संधी sharad pawar गटाला आहे.
हो निश्चित. सर, मनापासून आभार, आपण सविस्तर विश्लेषण केलं त्यासाठी. आणि मंदार गोंजारी आपल्याला अधिक अपडेट देत होते. मंदार, तुमचेही आभार.